नमस्कार, हे आहे title news network आणि आपण पाहत आहात बदलापुरातील नराधमाचे एन्काऊंटर. काय म्हणतात महिला? महिला म्हणतात, न्याय मिळाला, हा तर देवाचा न्याय, असाच पाहिजे न्याय. पोलिसाच्या कामगिरीला सॅल्यूट. पहा title news network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
पण ज्या प्रकारे आता जो अपराधी आहे, ज्या गोष्टीप्रमाणे एन्काऊंटर झाला आहे, त्या पोलिसांचा मी पहिला आभार मानते की त्यांनी एवढ्या मोठ्या ह्यानी बिघडणी आज एवढा एन्काऊंटर केला आणि आमच्यासारख्या महिलांना एक न्याय मिळाला.
बदलापूरमध्ये सध्या जो दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला होता, त्याच प्रकरणी जो अक्षय शिंदे हा अपराधी ज्याला पकडलं गेलं होतं, त्याचा एन्काऊंटर झालेला आहे. सो ती खूप चांगली बातमी एक आम्हाला मिळालेली आहे आणि
कि ये जो काम हुआ और बहुत पहले होना चाहिए था. कोई भी आरोपी ऐसा कांड करके बचना नहीं चाहिए और इस घटना के वजह से सबको सीख मिलेगा कि ये कोई भी बलात्कार करने से पहले 100 बार सोचेगा कि इसका अंजाम क्या होगा.
त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार आणि राज्य सरकारचेही मनापासून आभार.
आणि त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि फडणवीस साहेब यांचा खूप मोठा आभार मानते की अशा नराधमाला अशी शिक्षा होणं फार गरजेचं आहे.